भिडायचं तर माझ्याशी भिड ना, मी उभी आहे ना आमदार म्हणून, खासदार.
सोलापुरात शिवसेना ठाकरे गटाचा पदाधिकारी मेळावा पार पडला. या मेळाव्याला काँग्रेसच्या लोकसभा उमेदवार Praniti Shinde उपस्थित होत्या. यावेळी भाजपचे उमेदवार Ram Satpute यांच्यावर प्रणिती यांनी पुन्हा एकदा टीका केली आहे. तुम्ही माझ्या वडिलांच्या संघर्षाचे सांगता, मात्र बाहेरच्यांनी येऊन आम्हाला पावती द्यायची गरज नाही. तुम्ही कोण लागून गेलात माझ्या वडिलांचा अपमान करायला? तुमच्या विरोधात मी उमेदवार आहे, मला भिडा ना. पराभव समोर दिसू लागल्याने विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, असंही यावेळी Praniti Shinde म्हणाल्या.
मंडळी एवढी त्र्याऐंशी वर्षाची, आपले वडील जर रात्रंदिवस लोकांसाठी अजूनही हा महाराष्ट्र पिंजून काढत असतील आणि तुम्ही त्यांनाच विचारता, ह्याच्यावरून कळतं की तुमची तुमचे संस्कार किती आहेत, तुम्हाला कशी कशी घरात शिकवण मिळते. आणि ते सगळे ज्यांना संस्कारच दिले गेले नाहीये ते सगळे एकत्र झाले आज. तुम्ही बघू शकता माझ्या विरोधात जे उभे राहिले, ज्याला तुम्ही पार्सल वगैरे म्हणता, मला काय म्हणायचं नाहीये, ते देखील काही दिवसापासून शिंदे साहेबांबद्दल बोलताय. चेतन भाऊनी बरोबर उत्तर दिलं त्या ठिकाणी. अरे भिडायचं तर माझ्याशी भिड ना, मी उभी आहे ना आमदार म्हणून, खासदार उमेदवार म्हणून. माझ्या वडिलांना काय एवढं बोलताय तुम्ही? आणि लाज वाटायला पाहिजे तुम्हाला, ज्या माणसांनी संघर्ष केला, तुमची पावती नकोय, सगळं सोलापूरला माहितीये की या माणसाचा संघर्ष काय ते, तुम्ही कोण येऊन आम्हाला सांगता? लाज वाटायला पाहिजे असं बोलायला. मी कधी कोणाच्या त्यांच्या वडिलांवर किंवा दादांच्या करता, आपण सुसंस्कृत लोक आहोत, म्हणून मला इलेक्शन पण त्या पातळीला घेऊन नाही जायचं. मी उमेदवार आहे, ते उभे नाही राहिले. भिडायचं तर माझ्या कामाबद्दल बोला. पंधरा वर्ष उगाच नाही माझ्या लोकांनी मला निवडून आणलं, तो पण संघर्ष होता. आणि तुम्ही म्हणताय संघर्ष नाही, म्हणजे तुम्ही माझ्या लोकांना अपमानित करताय, मला नाही.